नमस्ते, आज आपण शांत झोप लागण्यासाठी आपल्याला रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. अनेकांना रात्र रात्र पूर्ण झोप लागत नाही, तर अनेकांच्या डोक्यामध्ये खूप विचार असतात. एक तासभर झोप लागते, त्यानंतर त्यांना झोप लागत नाही. तर अनेकांना रात्री झोपेची गोळी घेतल्याशिवाय त्यांना झोपच लागत नाही. तर त्या लोकांना मी एवढं सांगेल की एकदा तुम्ही झोपेची गोळी घ्यायची सवय लावली तर तुम्हाला आयुष्यभर गोळी घेतल्याशिवाय झोप लागणार नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, आज जी मी तुम्हाला योगासने दाखवणार आहे ती तुम्हाला करायची आहेत. मी तुम्हाला 7 ते 8 योगासने दाखवणार आहे, त्यातली तुम्हाला जी जमतील ती 4 ते 5 करायची आहेत. त्याने काय होतं, तुमचं पूर्ण शरीर रिलॅक्स होतं, मन शांत होतं, मग तुम्हाला अशी शांत झोप लागते. तुम्ही अगदी बेडवर झोपून सुद्धा ही सर्व योगासने करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया शांत झोपेसाठी आपल्याला कोणती सोपी योगासने करता येतील. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, 3 वेळा दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडा, डीप इनहेल, डीप एक्सहेल, असं तुम्हाला 3 वेळा करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दोन्ही हात नीवरती ठेवायचे, शोल्डरवरती घ्या, पूर्ण जितके तुम्हाला वरती घेता येतील तितके वरती घ्यायचे आणि हात आपल्याला पूर्ण असे नीवरती राऊंडमध्ये फिरवायचे आहेत, खांदे पण आपल्याला राऊंडमध्ये फिरवायचे आहेत. या पद्धतीने पूर्ण खांद्यांवरती जो काय ताण आलाय तो पूर्ण आपल्याला रिलॅक्स करायचा आहे. हे तुम्हाला 4 ते 5 वेळा असं तुम्हाला नीवरती हात फिरवायचा आहे. परत उलट दिशेने खांदे पण पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचे, हात पण आपल्याला नीवरती राऊंडमध्ये फिरवा, रिलॅक्स. याने काय होतं, तुमचे पूर्ण खांद्यांवरती जो काय ताण आलाय तो पूर्ण रिलॅक्स होतो, तुमचं हळूहळू मन शांत होतं. नेक्स्टमध्ये आपल्याला कॅट पोझिशनमध्ये यायचं. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, दोन्ही आपले नी मॅटला टच करायचे आहेत. या पद्धतीने दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्या, नी आणि एल्बोज टच करायचे दोन्ही हाताचे. या पद्धतीने हात आपले समोर ठेवायचे आणि उठायचे, बरोबर एका हाताचं अंतर घ्यायचं आणि उठायचं या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं, श्वास भरत पूर्ण नेक पूर्ण आतमध्ये घ्या आणि बॅक पूर्ण वरती, जेवढी तुम्हाला वरती घेता येतील तितकं वरती घ्यायचे, श्वास भरत श्वास सोडत पूर्ण समोर या पद्धतीने. डीप इनहेल करत पूर्ण बॅक वरती घ्या, चिन चेस्टला टच करा, एक्झेल करत पूर्ण रिलॅक्स या पद्धतीने. हे कंटिन्यू तुम्हाला रोज 30 सेकंद करायचं झोपायला जायच्या अगोदर. रिलॅक्स. अगदी तुम्ही बेडवरती पण ही सर्व योगासने करू शकता. श्वास सोडत समोर, डीप श्वास भरत पूर्ण बॅकवरती घ्या, डीप श्वास सोडत पूर्ण नेक समोर पद्धतीने. याने काय होतं, दिवसभर तुमच्या बॅकवरती शोल्डरवरती जो काय ताण आलाय तो पूर्ण रिलॅक्स होतो.
मग तुम्हाला शांत झोप लागते. Inhale, exhale, relax. नेक्स्टमध्ये परत आपल्याला सेम याच्यामध्येच पाय पूर्ण खाली मॅटला टच करायचं, त्याच्यावरती आपल्याला हिप ठेवायचं आहे आणि आपल्याला शशांकासन करायचं. सेम याच्यामधूनच परत आपल्याला हात हळूहळू पुढे घ्यायचे, जितके तुम्हाला पुढे घेता येतील तितके घ्यायचे. अप्पर बॉडी पूर्ण खाली वाकायचं जास्तीत जास्त आणि डोकं पूर्ण खाली मॅटला टच करा ह्या पद्धतीने. याच्यामध्ये पूर्ण आपले अप्पर बॉडी रिलॅक्स होते. हात पूर्ण मोकळे ठेवायचे. याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला बॉडी रिलॅक्स सोडायचे. मन शांत, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. या आसनामध्ये शशांकासनमध्ये तुम्हाला एक 30 सेकंद पडून राहायचं असं पूर्ण रिलॅक्स शरीर सोडायचं आपलं आणि फील करायचं फक्त या पद्धतीने शशांकासनमध्ये. दिवसभर जो काय आपल्या शरीरावरती ताण आला तो पूर्ण रिलॅक्स होतो. शशांकासनमध्ये आपली बॉडी लवकर रिलॅक्स होते, पूर्ण शरीर रिलॅक्स होते. फील करायचं, रिलॅक्स. श्वास भरत वरती यायचं या पद्धतीने. परत दोन्ही हात आपल्याला तुम्हाला नीवरती ठेवायचे. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. आणखीन एक खूप सोपा आणि खूप इफेक्टिव्ह असा उपाय आहे रात्री शांत झोप लागण्यासाठी, ते म्हणजे तुम्हाला तेल घ्यायचं आहे. कोणतेही तुमच्याकडे असेल, एखादं आयुर्वेदिक तेल असेल किंवा कोकोनट ऑइलसुद्धा असेल तरीसुद्धा चालेल. ते काय करायचं, थोडंसं गरम करायचं आणि तुमच्या पायाच्या खालच्या भागाला म्हणजे तळव्याला ते तेल लावायचं आणि या पद्धतीने तुम्हाला ती मालिश करायची एक 10 ते 20 सेकंद दोन्ही पायाची. या पण पायाला सेम असं तेल लावून तुम्ही मालिश करा. मालिश केल्याने सुद्धा तुम्हाला रात्री खूप शांत अशी झोप लागते. नेक्स्टमध्ये आपल्याला मॅटवरती पाठीवरती झोपायचं आहे. दोन्ही पाय सरळ खाली मॅटला टच करा, दोन्ही हात साईडला घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, राईटवाला Leg नीमध्ये फोल्ड करायचं आहे, अपोजिट साईड टाकायचं आहे. Knee पूर्ण खाली मॅटला टच होऊ द्यायचा, तुमचा Knee खाली टच होत नाही तर हाताने त्याला खाली दाबायचं आहे, पूर्ण खाली मॅटला टच होऊ द्या आणि नेक पूर्ण अपोजिट साईड, पूर्ण इकडे जो काय कमरेवरती पूर्ण पाठीवरती तुमच्या जो काय ताण आलेला असतो दिवसभर ते पूर्ण रिलॅक्स होते. फील करा, पूर्ण पाठ तुमची कंबर पूर्ण मोकळी होते, ताण आलेला पूर्ण रिलॅक्स होऊ द्या, फील करायचं.
होल्ड करायचं. जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकाल, 10 सेकंड, 20 सेकंड, 30 सेकंड, तेवढा वेळ होल्ड करायचं. रिलॅक्स. परत घ्यायचं, पाय खाली सोडायचं. परत दुसरा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवून घ्यायचा, अपोजिट साईड टाकायचं असेल. नी पूर्ण खाली मॅटला टच करा, नेक अपोजिट. पूर्ण इथे जो काय पोटावरती कमरेवरती जो काय ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. पूर्ण आपली कंबर दिवसभरामध्ये जे काय ताण आलाय कमरेवरती, पाठीवरती, बॅकवरती, तो पूर्ण आपल्याला रिलॅक्स करायचा आहे. फील करा, जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. हे पण होल्ड जितक्या वेळ तुम्ही होल्ड करू शकाल तितक्या वेळ होल्ड करायचं आहे. रिलॅक्स. अगदी तुम्ही बेडवर झोपून सुद्धा ही सर्व योगासने सहज करू शकता. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पाय गुडघ्यातून वाकून घ्यायचे, पोटावरती दाब द्यायचं, दोन्ही हाताने पकडायचं, होल्ड करा. हे पण तुम्ही जितक्या वेळ होल्ड करू शकता पवनमुक्त आसनमध्ये तितक्या वेळ तुम्हाला होल्ड करायचं. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. मन रिलॅक्स करायचं. मनामध्ये कोणताही विचार नाही, फक्त फील करायचं. आपण जे काय करतोय ते फक्त फील करायचं आहे. जो श्वास आतमध्ये भरताय तो पूर्ण फील करा, जो बाहेर सोडताय तो पूर्ण फील करायचा. ओके, हळूच पाय खाली सोडायचे, दोन्ही हात साईडला घ्या. हळूच एका कुशीवरती यायचं आपल्याला, उजव्या कुशीवरती, आणि उठून बसायचं. त्यानंतर आपल्याला बटरफ्लाय करायचं आहे. या पद्धतीने पाहून घ्या तुम्ही, बटरफ्लाय करा. अगदी थोडंसंच करायचं बटरफ्लाय आपल्याला, एक त्याचे तुम्ही मोजून 10 काउंट पण करू शकता. त्यानंतर हळूहळू काय करायचं आपल्याला कमरेतून खाली वाकायचं, डोकं पूर्ण खाली टच करायचा प्रयत्न करा. या पद्धतीने जरी होत नसेल तुमचं, इथपर्यंत जरी होत असेल तरीसुद्धा चालेल. ओके, जितकं खाली होतंय तितकं खाली घ्यायचा प्रयत्न करायचा आणि हात समोर घ्यायचे आणि पूर्ण रिलॅक्स, अपर बॉडी याच्यामध्ये पूर्ण रिलॅक्स होते, डोकं शांत खाली टच करायचं. जो काही ताण येतो तो पूर्ण फील करा. डोक्यात कोणताही विचार नको, पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडायचे, फील करायचं. जितक्या वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं.
श्वास भरत वरती या. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन अशा पिलो घ्यायचे आहेत, एकावर एक ठेवायचे आहेत आणि याच्यावरती आपल्याला काय करायचं, आपला पूर्ण शोल्डरचा आणि बॅकचा पूर्ण बॅलन्स आपल्याला पिलोवरती घ्यायचा आहे आणि डोकं पूर्ण आपलं इकडे खाली आलं पाहिजे, मॅटला टच झालं पाहिजे. पाहून घ्या मी कसं करते. दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत आपल्याला या पद्धतीने आणि पूर्ण आपली बॅक आणि शोल्डर पिलोवरती, डोकं पूर्ण खाली, हात जसे तुम्हाला खाली वरती जसं तुम्हाला ठेवायला कम्फर्टेबल असेल तसं ठेवायचं. डोकं पूर्ण खाली मॅटला टच करायचा, मन शांत. जो श्वास आतमध्ये भरताय तो पूर्ण फील करा, जो बाहेर सोडताय तो पूर्ण फील करायचा. हळूहळू तुम्हाला डोळे बंद करायचे. याच्यामध्ये पूर्ण ब्लड फ्लो आपला डोक्याकडे जातोय. मन शांत, दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडा. हे आसन तुम्ही जितक्या वेळ होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं. 20 सेकंड, 30 सेकंड, 40 सेकंड, जेवढा वेळ तुम्ही होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं. मन शांत. पूर्ण याच्यामध्ये तुमची बॅकसुद्धा रिलॅक्स होते, शोल्डर जो काय ताण आलाय दिवसभर पूर्ण रिलॅक्स होतोय. फील करायचं आहे पूर्ण तुम्हाला. उठताना डोळे उघडायचे, तुम्हाला हातावरती पूर्ण बॅलन्स करायचं आहे. हळूच एका कुशीवरती यायचं उजव्या बाजूला आणि उठून बसायचं आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला शवासन करायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला झोपायचं आहे बेडवरती आणि मन रिलॅक्स, मन शांत. याच्यामधून तुम्हाला झोप लागते शांत. दीर्घ श्वास भरताय तो पूर्ण फील करा, जो बाहेर सोडताय तो पूर्ण फील करायचा. मन शांत, फक्त स्वतःला फील करा. डोळे बंदच ठेवायचे. त्याच्यामध्ये शवासनमध्ये तुम्हाला 2 मिनटं असं पडून राहायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला शांत झोप लागणार आहे. कारण की अगोदर जे आपण योगासने केले त्याच्यामध्ये तुमचं शरीर रिलॅक्स होतं ना, आता शवासनमध्ये तुमचं मन शांत होतं, मग तुम्हाला अशी शांत झोप लागते. तरी पण तुम्हाला झोप लागेना 2-3 मिनटं असं पडून राहून सुद्धा शवासनमध्ये, तर तुम्हाला काय करायचं आहे, विशेष एका तुमच्या बॉडी पार्टकडे लक्ष द्यायचं आणि रिलॅक्स सोडायचे. अगदी तुम्ही सुरुवात पायाच्या बोटांपासून करा, तुमची पायाची बोटं कशी आहेत पूर्ण फील करा, त्याकडे विशेष लक्ष द्या आणि रिलॅक्स सोडा. परत हळूच पायाच्या बोटांच्या वरच्या भागाकडे, पायाचे गुडघे कसे आहेत फील करा, त्याच्याकडे तुम्ही विशेष लक्ष द्या आणि फील करायचं आहे आणि रिलॅक्स सोडायचे. डोळे बंद करूनच हे सर्व तुम्हाला करायचं आहे. तुमच्या बॉडी पार्टकडे एका एका विशेष लक्ष द्यायचं आहे. परत तुमच्या पायाच्या मांड्या कशा आहेत त्या पूर्ण फील करा, त्याच्याकडे विशेष लक्ष द्या आणि रिलॅक्स सोडा. मग तुमचं पोट कसं आहे असं पूर्ण एक एक बॉडी पार्ट तुम्ही विशेष लक्ष द्या, फील करा आणि रिलॅक्स सोडा. असं तुम्ही हळूहळू वरती येईपर्यंत तुम्हाला शांत अशी झोप लागणार आहे. याच्यामध्ये आपलं पूर्ण मन शांत होतं, बॉडी पूर्ण रिलॅक्स होते, मग तुम्हाला लगेच शांत अशी झोप लागते.
आता आपण पाहिलेली सर्व योगासने तुम्हाला जशी जमतील तशी हळूहळू करायचे. यातली तुम्ही 3 ते 4 योगासने जरी रोज झोपायला जायच्या अगोदर केली तरी सुद्धा तुम्हाला शांत अशी झोप लागणार आहे. त्याने काय होतं, आपलं पूर्ण शरीर रिलॅक्स होतं, मन शांत होतं, मग तुम्हाला शांत झोप लागते. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.